नमस्कार मंडळी, ashok saraf म्हणजे मराठी चित्रपटांचा खरा कॉमेडी किंग. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू, त्यांच्या अभिनयाचं टायमिंग आणि त्यांची करामत यावर संपूर्ण महाराष्ट्र फिदा झाला. पण त्यांच्या आयुष्यातील खरी गंमत म्हणजे त्यांची Love Story. ashok saraf यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला, तर निवेदिता यांचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट साली झाला. होय, वयात सोळा वर्षांचा फरक. फिल्म लाईनमधल्या अफवा, समाजाची कुजबूज हे सगळं बाजूला सारून ashok saraf यांनी निवड केली ती अभिनेत्री निवेदिता जोशी यांची. आज आपण जाणून घेणार आहोत ashok saraf आणि निवेदिता यांची प्रेम कहाणी. पण निवेदिता यांच्याशी लग्नाआधी अशोक मामा आणि रंजना देशमुख यांच्या नावाचं एक प्रेम प्रकरण मात्र सिनेसृष्टीत चांगलंच गाजलं होतं. चला तर आधी यावर एक नजर टाकूया. एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकात रंजना देशमुख लोकप्रिय अभिनेत्री होत्या. ashok saraf आणि रंजना यांनी सुशीला, जबरदस्त, बिनकामाचा नवरा, एक डाव भूताचा असे अनेक चित्रपट एकत्र केले. त्यांची ऑनस्क्रीन जोडी जबरदस्त हिट ठरली आणि याचमुळं दोघं खऱ्या आयुष्यातही प्रेमात आहेत अशा चर्चा रंगल्या. पण झुंजार या चित्रपटाच्या शूटिंगसाठी बंगळुरूला जाताना रंजना यांच्या कारचा अपघात झाला आणि त्यात त्यांना दोन्ही पाय गमवावे लागले. जवळपास तेरा वर्ष त्या व्हीलचेअरवरती होत्या. बरीच वर्ष रंजना यांनी कोणत्याही चित्रपटात काम केलं नाही. नंतर त्यांनी व्हीलचेअरवर असताना एक नाटक केलं. हे नाटक जणू त्यांच्या आयुष्यावरच आधारित होतं. एका अपघातात आपले पाय गमावलेल्या मुलीची कथा. या कथेत पाय गमावलेल्या मुलीचा प्रियकर तिला सोडून जातो आणि यामुळे पुन्हा एकदा चर्चा रंगल्या की हा संदर्भ रंजनाच्या वैयक्तिक आयुष्याशी आणि विशेषतः ashok saraf यांच्याशी जोडलेला आहे. या काळात अफवा पसरल्या की ashok saraf यांनी रंजनाला सोडलं. मात्र रंजना यांनी कधी या चर्चेला दुजोरा दिला नाही. त्यांनी कधीच कबुली दिली नाही की ashok saraf आणि त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते. काही वर्षांनी हृदयविकाराच्या झटक्याने रंजना देशमुख यांचं निधन झालं आणि त्या अफवालाही पूर्णविराम मिळाला. थोडक्यात काय, हे नातं फक्त चर्चापुरतंच राहिलं. या काळानंतर ashok saraf यांच्या आयुष्यात आली खरी जोडीदार अभिनेत्री निवेदिता जोशी. निवेदिता त्यांच्यापेक्षा तब्बल सोळा वर्षांनी लहान होती. वयातील फरक, समाजातील बोलणी, इंडस्ट्रीतील अफवा हे सगळं मागे टाकून त्यांनी एकमेकांवर विश्वास ठेवला. निवेदिता यांच्या आईला सुरुवातीला हा विवाह मान्य नव्हता. त्यांची इच्छा होती की आपल्या मुलीनं सिनेसृष्टीतल्या कोणत्याही मुलाशी लग्न करू नये. पण निवेदिता मात्र ठाम होत्या, लग्न करेन तर ashok saraf यांच्यासोबतच. शेवटी कुटुंबियांनी मान्यता दिली आणि एकोणीसशे नव्वद साली दोघांचा अगदी साध्या पद्धतीने विवाह झाला. लग्नानंतर निवेदिता यांनी काही काळ अभिनयापासून ब्रेक घेतला, पण नंतर मालिकांमधून पुनरागमन केलं. आज दोघंही वैवाहिक जीवनात खूप आनंदी आहेत आणि त्यांची जोडी मराठी इंडस्ट्रीत आदर्श मानली जाते. अशोक आणि निवेदिता सराफ यांना एक मुलगा आहे, पराग सराफ. तो अभिनय क्षेत्रात नाही, शेफ म्हणून तो काम करतो आणि फारसा पब्लिक लाईफमध्ये दिसत नाही.
मित्रांनो, अशोक सराफ यांच्या आयुष्यात अनेक अफवा झाल्या, पण खरी गोष्ट अशी की त्यांनी निवड केली जोडीदार म्हणून निवेदिता यांची. आजही त्यांचं प्रेम, त्यांचा बंध आणि त्यांची जोडी प्रेक्षकांसाठी प्रेरणादायी आहे. तुम्हाला ही प्रेम कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हो, लाईक शेअर करा आणि अशा भन्नाट कथा ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या.